नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. मित्रमैत्रिणींनो, मनाचे सर्व विकार दूर करून मुक्तिधामाकडे नेणारा राजमार्ग म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथ होय. आज आपण या ग्रंथाच्या तेविसाव्या अध्यायापर्यंत येऊन पोहोचलो आहोत. तरी अजूनही तुम्ही या अध्यायांचं वाचन किंवा श्रवण केलं नसेल तर आजपासून नक्की सुरुवात करा. शुद्ध आणि पवित्र मनाने या ग्रंथाचे वाचन आणि श्रवण केल्यास आपणास अनेक आश्चर्यकारक परिणाम पाहावयास मिळतात. ह्या अध्यायांचा अखंडपणे लाभ घेण्यासाठी Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे वेळोवेळी येणारे या अध्यायांचे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. तर सादर आहे श्री गुरुचरित्राच्या मराठी अनुवादाच्या मालिकेतील अध्याय तेविसावा, श्री गुरूंचे गाणगापुरात आगमन आणि ब्रह्मराक्षसाचा उद्धार. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, श्री गुरूंच्या कृपाशीर्वादाने त्या ब्राह्मणांच्या घरातील वांज म्हैस दुभती झाली आणि त्या दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कायमचे गेले. ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. दुसऱ्या दिवशी त्या गावातील काही लोक त्या ब्राह्मणाकडे आले व नेहमीप्रमाणे माती वाहून नेण्यासाठी त्याची वांज म्हैस भाड्याने मागू लागले. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, माझी म्हैस दुभती आहे, दोन दोन घागरी दूध देते. ती म्हैस मी आता माती वाहून नेण्यासाठी देणार नाही. ब्राह्मणाने असे सांगितले असता ते लोक आश्चर्याने अवाक झाले. ब्राह्मणाच्या बोलण्यावर त्यांचा अजिबात विश्वास बसेना. ते म्हणाले, कालपर्यंत वांज असलेली म्हैस आज अचानक दुभती कशी झाली? तेव्हा त्या ब्राह्मणाने त्या लोकांना गोठ्यात नेऊन त्यांच्या देखत त्या म्हशीचे दोन घागरी दूध काढून सर्वांना दाखवले. त्यामुळे लोकांची खात्री पटली. ते आले तसे परत गेले. ही बातमी गावभर झाली. ही बातमी गावाच्या राजाला समजताच तो त्या ब्राह्मणाच्या घरी गेला. त्या ब्राह्मणाने सगळी हकीकत सांगताच राजालाही श्री नरसिंह सरस्वतींच्या भेटीची ओढ लागली. मग तो आपल्या परिवारासह समारंभपूर्वक संगमावर श्री गुरूंच्या दर्शनाला गेला. श्री गुरूंच्या चरणांना मोठ्या भक्तिभावाने वंदन करून तो म्हणाला, स्वामी, आज आपल्या दर्शनाने मी खरोखरच धन्य झालो. आपण साक्षात त्रयमूर्ती अवतार आहात. आमच्यासारख्या सामान्य बुद्धीच्या माणसांना आपले महात्म्य कसे कळणार? आपणच जगाचे उद्धार करते आहात. भक्तजनांचा उद्धार करण्यासाठीच आपण या पृथ्वीवर अवतार घेतला आहे. आपण मनुष्य वेशधारी परमेश्वर आहात. मी अज्ञानी नरजीव आहे. आपण माझा उद्धार करा. त्या राजाने अशी प्रार्थना केली असता श्रीगुरु प्रसन्न झाले. ते त्याला म्हणाले, आम्ही अरण्यवासी संन्यासी, आमच्याकडे तुझे काय काम आहे? तू परिवारासह येथे कशाला आला आहेस? तुला काय हवे आहे? त्यावर तो राजा हात जोडून म्हणाला, आपण भक्तजनांचा उद्धार करणारे प्रत्यक्ष नारायण आहात. भक्तांच्या उद्धारासाठीच आपला अवतार आहे. आपण असे वनवासात का राहता? आपण माझ्याकडे येऊन राहिलात तर सर्व लोकांवर उपकार होतील. गाणगापूर हे महास्थान आहे, आपण ते पावन करावे. आपल्यासाठी तेथे एक मठ बांधून देतो, तेथे राहून आम्हा सर्वांचा उद्धार करावा. राजाने अशी विनंती केली असता भक्तजनांच्या उद्धारासाठी आता प्रकट होण्याची वेळ आली आहे असा विचार करून श्रीगुरूंनी गाणगापुरात येण्याचे मान्य केले. श्रीगुरूंनी मान्यता देताच राजाला आनंद झाला. त्याने श्रीगुरूंसाठी पालखी सजवली आणि मग वाद्यांच्या गजरात व जयघोषात श्रीगुरूंना गाणगापुरात आणण्यात आले. गावाच्या वेशीवर लोकांनी त्यांचे मोठे स्वागत केले आणि त्यांना गावामध्ये नेले. त्या गावाच्या पश्चिमेला एक भला मोठा उंच पिंपळ वृक्ष होता. त्या वृक्षाजवळ एक घर होते, पण ते पूर्ण ओसाड होते. त्या पिंपळावर एक अत्यंत क्रूर असा ब्रह्मराक्षस होता. तो माणसांना ठार मारून खात असे. सर्व लोकांना त्याची भीती वाटत असे. त्यामुळे त्या घरामध्ये कोणीही राहत नसे. श्रीगुरूंची पालखी त्या घराजवळ येताच तो ब्रह्मराक्षस पिंपळावरून खाली आला आणि श्रीगुरूंच्या पाया पडून हात जोडून म्हणाला, स्वामी माझा उद्धार करा, मी घोर अंधारामध्ये बुडालो आहे. आज आपले दर्शन होताच माझी पूर्वजन्मातील पापे जळून भस्म झाली आहेत. आपण प्राणीमात्रांवर दया करणारे आहात, म्हणून माझा उद्धार करा. मी आपणास शरण आलो आहे. श्रीगुरूंनी त्याची आर्तता ओळखली. त्यांनी मस्तकावर वरदहस्त ठेवला आणि त्या क्षणी त्याला मनुष्यरूप प्राप्त झाले. त्याने श्रीगुरूंच्या चरणावर लोळण घेतली. श्रीगुरु त्याला म्हणाले, तू ताबडतोब संगमावर जा आणि तेथे स्नान कर. तू मुक्त होशील, तुला पुनर्जन्म मिळणार नाही. श्रीगुरूंनी असे सांगताच तो ब्रह्मराक्षस भीमा अमरजा संगमावर गेला. तेथे स्नान करताच तो मुक्त झाला. हा चमत्कार पाहून आश्चर्यचकित झालेले लोक म्हणाले, अहो, आपल्या गाणगापुरामध्ये आलेले स्वामी तर साक्षात त्रयमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. आपले भाग्य थोर म्हणून आपल्याला त्यांचे चरण दर्शन लाभले. राजाने गाणगापुरामध्ये सुंदर मठ बांधून दिला. श्रीगुरु त्या मठामध्ये राहू लागले. राजा दररोज मोठ्या भक्तिभावाने यथासांग पूजा अर्चा करीत असे. श्रीगुरु नित्यनेमाने रोज अनुष्ठानासाठी संगमावर जात आणि मध्यानकाळी मठामध्ये परत येत. कधी कधी तो राजा श्रीगुरूंना पालखीमध्ये बसवून राजेशाही थाटात संगमावर नेई आणि मग परत आणत असे. वास्तविक पाहता श्रीगुरूंना अशा थाटामाटाची आणि ऐश्वर्याची काही आवश्यकता नव्हती. पण तो राजा मोठा श्रद्धाळू भाविक होता. श्रीगुरूंचा भक्त होता. परमेश्वर भक्ताअधीन असतो आणि म्हणूनच श्रीगुरु राजाला समाधान वाटावे म्हणून त्याच्या इच्छेला मान देत असत. श्रीगुरु मठामध्ये आल्यापासून त्यांची कीर्ती सर्वत्र होऊ लागली.
त्यावेळी कुमसी नामक गावामध्ये त्रिविक्रम भारती नावाचा एक वैदिक तपस्वी ब्राह्मण राहत होता. तो तीन वेद जाणणारा होता. तो श्रीगुरु नरसिंहांचा परमभक्त होता आणि तो नित्य नरसिंहांची पूजा करीत होता. श्रीगुरु नरसिंह सरस्वतींची कीर्ती त्याच्या कानावर आली. तो स्वतःशीच म्हणाला, हा गाणगापुरामध्ये आलेला संन्यासी मोठा दांभिक वाटतो. हा स्वतःला संन्यासी म्हणवितो आणि राजाच्या पालखीमधून येतो. याला काय म्हणावे? खऱ्या संन्याशाला ह्या डामडोलाची पालखीची गरज काय? हा त्रिविक्रम भारती आपली निंदा करतो हे श्रीगुरूंनी अंतर्ज्ञानाने ओळखले आणि मग त्याला भेटायचे ठरवले. ही हकीकत सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, यानंतर एक अपूर्व अशी कथा घडली. मी ती तुला विस्ताराने सांगतो, तू ती एकाग्र चित्ताने ऐक. मित्रमैत्रिणींनो, सिद्धयोगींनी नामधारकाला सांगितलेली ती अपूर्व कथा आपण पाहणार आहोत पुढील चोवीसाव्या अध्यायामध्ये. आणि अशा प्रकारे श्रीगुरूंच्या दिव्यलीलांचा संग्रह असलेल्या पवित्र अशा श्री गुरुचरित्र ग्रंथातील तेविसावा अध्याय येथे पूर्ण होत आहे. या अध्यायाच्या श्रवणाने पठणाने पिशाच बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. तर मित्रमैत्रिणींनो, श्रीगुरूंची कृपा आपल्यावर अखंड सदैव राहावी यासाठी श्री गुरुचरित्राच्या मराठी अनुवादाच्या मालिकेतील यापूर्वीच्या बावीस अध्यायांचाही जरूर लाभ घ्या. सर्व दुःखांचे निवारण करणाऱ्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचा महिमा सर्वत्र पोहोचवण्यासाठी हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू श्री गुरुचरित्राच्या चोवीसाव्या अध्यायासह. श्री गुरुदेव दत्त.